जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी रविवारचा दिवस प्रचार रॅल्यांनी चांगलाच गाजला. प्रत्येक पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत प्रचार रॅलीला सुरुवात झाल्याचं चित्र शहरात पाहायला मिळालं. भाजप नेते आमदार चंदूभाई पटेल, राजूमामा भोळे यांनी देखील प्रचार रॅलीत सहभाग नोंदविल्याचं चित्र रविवारी पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांसोबत प्रचार रॅलीत भाजपचे आमदार चंदूभाई पटेल सहभागी झाले होते. भोईटेनगरमधील गणपती मंदिरात नारळ फोडून वाजत गाजत प्रचार रॅलीला सुरुवात झाली.
त्यानंतर भिकमचंद जैन नगर, प्रेमनगर, वाघुर्दे नगर यासह प्रभाग क्रमांक 8 मधील इतर भागात भाजपची प्रचार रॅली पोहोचली होती. यात प्रभागातील महिला, पुरुष यांच्यासह बालगोपालांचा देखील सहभाग पाहायला मिळाला. पावसाची हजेरी असताना देखील रॅलीत सहभागी असलेल्या प्रत्येक नागरिकांचा उत्साह कमी झालेला नव्हता. भाजपा आमदार चंदूभाई पटेल यांच्यासह प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांनी नागरिकांसोबत चर्चा केली. त्याचप्रमाणे आपल्याच पक्षातील चारही उमेदवारांना मतदान करण्याचा आग्रह देखील या ठिकाणी उमेदवार करताना पाहायला मिळाले. प्रचार रॅली दरम्यान प्रभाग 8 मध्ये असलेल्या अस्वच्छतेबद्दल आमदार चंदू पटेल यांनी चांगलाच रोष व्यक्त केला.
आज आपण बघितलं असेल की या परिसरात आता विद्यमान नगरसेवकच्या घरासमोर या परिस्थिती तुम्ही बघू शकता की समोर काय परिस्थिती आहे. जर नगरसेवकच्या समोर अशी परिस्थिती असेल तर बाकी गल्लीत आणि बाकी वार्डात काय असेल ते तुम्ही कल्पना करू शकता. मी असं म्हणेल की एकदा आपण आम्हाला एक संधी द्या आणि बघा की वरती आमचं मोदीजीचं सरकार आहे, खाली देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि खाली समजा आम्हाला सत्ता दिली एक हाती तर आम्ही या पूर्ण जळगावाचं एक विकास करून एक सुंदर, स्वच्छ आणि चांगलं Jalgaon बनवू शकतो. आम्हाला सगळ्यांना विनंती आहे की एकदा आम्हाला एक हाती सत्ता द्यावी.
तर या अस्वच्छतेचं भांडवल करीत मतदारांना मतदान करण्याचं आवाहन देखील भाजपचे उमेदवार सागर पाटील यांनी केलं.
नमस्कार, मी सागर जिजाऊराव पाटील, वार्ड क्रमांक 8 अ चा उमेदवार आहे. एकही आमचं समर्थक असा नसेल की त्याचे पाय गडरीतनं पाण्यातनं भरले नसतील किंवा गाऱ्यातनं भरले नसतील, चिखलातनं भरले नसतील. आणि मी जे तो उभा आहे त्याच्या मागे जर का जाऊन बघितलं तर इतकी घाण पडलेली, इतकी गंदी घाण आहे की तिथं मी उभा आहे पण मला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत आहे. अशा परिस्थितीत जर का सर्वसामान्य जनता येथे राहत असेल तर मला नाही वाटत की अशा जळगावकरांनी अशा लोकांना पुन्हा निवडून द्यावं. ही घाण जी आहे ही नगरसेवकाच्या घरापासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर सुद्धा नाही आहे. मोजून 25 मीटर मी पकडलं तरी त्यांचं घर 25 मीटरच्या अंतरावर इथून जवळच आहे. अशा नगरसेवकाच्या घराजवळ जर का अशी घाण साचत असेल तर आपण अशा नगरसेवकांना निवडून द्यावं की नाही द्यावं हे जळगावकरांनी आणि प्रभाग क्रमांक 8च्या सर्व जनतेने विचार करायचा आहे.
ठीक आहे, ओके.